बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
Atpadi तालुक्यामध्ये काळेवाडी गावातून मुरुम उपसा बऱ्यापैकी चालू आहे. आटपाडी तालुक्यातून काळेवाडी गावातून मुरुम उचलतात आणि करगणी हद्दीमध्ये टाकतात. करगणी हद्दीमध्ये गोरगरीब लोकांच्या जमिनी, ओढा ओगळी अशा गोरगरिबांच्या जमिनी घेतात आणि त्याच्यावरती मुरुम भरून प्लॅटिंग करून विकतात. आणि मुरुम हजारो ब्रास उचलला आहे, मुरुम हजारो ब्रास उचलला आहे आणि 50 ब्रासची रॉयल्टी भरली आणि पंचनामा केला महसूल अधिकाऱ्याने फक्त 200 ब्रासचा. 200 ब्रासचा पंचनामा करून पण आतापर्यंत अजिबात कारवाई केलेली नाही. मी ज्या दिवशी मुरुम उचलत होते, 15 डंपर होते, JCB होते. तहसीलदार मॅडमला फोन केला. संडे असल्यामुळे तहसीलदार मॅडमनी काय फोन उचलला नाही. प्रांत साहेबाला फोन लावला, प्रांत साहेबांनी फोन उचलला आणि प्रांत साहेबांनी यंत्रणा लावली. महसूल विभागाला त्यांनी सूचना दिल्या की जाऊन घटनास्थळाची पाहणी करा. घटनास्थळी पाहणी करायला गेल्यानंतर काही महसूल अधिकारी आहेत ते मुरुम माफियाचे साटेलोटे त्यांच्यावर असल्यामुळं मुरुम माफियाला त्यांनी फोन करून सांगितलं की आम्हाला असा असा वरून दबाव आला या आणि तिथून तुम्ही डंपर आणि
JCB.
Dumper आणि JCB गायब करा. त्यानंतर मुरुम माफियाने डंपर आणि हे गायब केलं, JCB गायब केलं आणि तिथं पंचनामा केला त्या पॉईंटचा, माल उचललेला तिथून पंचनामा केला आणि करगणीत जिथं माल भरला आहे त्या पॉईंटचा पण पंचनामा केला.
JCB गायब केलं.
पण रॉयल्टी भरले 50 ब्रासची आणि हजारो ब्रास ओढलाय आणि ह्यांनी फक्त 200 ब्रासची पंचनामा केला.
पंचनामा केला.
मग ह्या सर्वावरती कडक कारवाई करून त्यांच्यावरती जी काय असेल रॉयल्टी बसवावी आणि नाही बसवली तर शिवस्वराज युवा संघटनेमार्फत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 1 जानेवारीपासून अमर उपोषणाला बसणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.